नमस्कार, Ayurveda फॉर ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. यापूर्वी आपण दूध पिण्याचे काय फायदे आहेत, दुधातील गुणधर्म कोणते आहे आणि दूध कोणत्या आजारांमध्ये घ्यायला हवे याविषयी बघितले आहे. आज आपण दुधाचे प्रकार बघणार आहोत आणि आपल्या शरीरासाठी योग्य दूध कोणते आहे हे देखील बघणार आहोत. तसेच आपल्याला गाईचे दूध, म्हशीचे दूध आणि बकरीचे दूध किंवा इतर जे दूध आहे यांचे आपल्या शरीरावर काय परिणाम होतात याविषयी सविस्तर वर्णन बघूया. त्यापूर्वी Ayurveda फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. माझ्याशी ऑनलाईन कन्सल्ट करायची असेल तरी देखील तुम्ही ते करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप लिंक आहे, त्या लिंकला दाबून आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ दिली जाईल. खाली दिलेले जॉईन बटन जर क्लिक केले तर आपण माझ्या Ayurveda फॉर ऑल या चॅनलचे मेंबर व्हाल. तसेच तुम्ही मला इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजवर देखील फॉलो करू शकता. दुधाचे काय फायदे आहेत आणि आपण ते कोणत्या आजारात कसे प्यावे याविषयीचा जो व्हिडिओ आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तसेच कमेंटमध्ये देखील आहे, ती तुम्ही बघून घ्याल. आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण बघणार आहोत की दुधाचे विविध प्रकार कोणते कोणते असतात. गाईचे दूध, म्हशीचे दूध, बकरीचे दूध, मेंढीचे दूध, हत्ती, उंट, घोडा यांचे दूध हे आयुर्वेद शास्त्रामध्ये वर्णन केलेले आहे आणि याचे गुणधर्म देखील आयुर्वेद शास्त्रामध्ये सविस्तर वर्णन केलेले आहे. या सर्वांचे दूध विविध आजारांमध्ये वापरले जाते. चिकित्सा स्वरूप हे त्यांचा उपयोग केला जातो. या सर्वांमध्ये नियमितपणे आपण गाईचे दूध, म्हशीचे दूध आणि बकरीचे दूध हे घेत असतो. तर सर्वप्रथम बघूया की गाईचे दुधाचे काय गुण आहेत किंवा काय गुणधर्म आहेत की जे आपल्याला पिणे आवश्यक आहे. गाईचे दूध हे पचायला हलके असे असते आणि यामुळे आपला जो पाचक अग्नी आहे हा देखील वाढवला जातो. त्यामुळे गाईचे दूध हे नियमितपणे सेवन करण्यास आयुर्वेद शास्त्रात सांगितलेले आहे. गाईचे दूध हे शीत गुणात्मक आहे. यासोबतच इतर 10 गुणधर्म यामध्ये वर्णन केलेले आहेत. शीत गुणात्मक असल्यामुळे शरीरातील जेव्हा पित्त वाढतं किंवा शरीरात उष्णता वाढते अशा वेळी गाईच्या दुधाचे सेवन वर्णन केलेले आहे. शीत गुणासोबत इतर 10 गुण देखील गाईच्या दुधामध्ये असतात. त्यामुळे शरीर प्रकृती ही चांगली ठेवण्यासाठी आणि आयुष्य चांगल्या प्रकारे राहण्यासाठी गाईचे दूध नियमितपणे सेवन करावे.
गाईच्या दुधामध्ये मेद म्हणजेच फॅट हे कमी असतं, त्यामुळे गाईचे दूध नियमितपणे जरी सेवन केले तर व्यक्ती हा शरीर प्रकृतीने जाड हा होत नाही, त्याचे वजन हे वाढत नाही. आता बघूया की म्हशीच्या दुधाचे काय गुणधर्म असतात. म्हशीचे दूध हे पचायला जड असे असते, त्यामुळे जर नियमितपणे म्हशीच्या दुधाचे सेवन केले तर आपला पाचक अग्नी हा कमकुवत व्हायला लागतो आणि जास्त प्रमाणात जर आपण म्हशीचे दूध सेवन केले तर व्यक्तीला भूक लागत नाही. तसेच सतत जर म्हशीचे दूध सेवन करत राहिले तर कफदोष वाढून परिणामी आपल्याला पुढे चालून कफदोषाचे आजार हे होऊ शकतात. शरीरात कफदोष वाढल्याने काय परिणाम होतात किंवा कफदोषामुळे होणारे आजार कोणते आहे याविषयीचा देखील व्हिडिओ आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तसेच कमेंटमध्ये देखील मिळून जाईल. म्हशीच्या दुधामध्ये गाईच्या दुधाच्या प्रमाणात फॅट हे जास्त प्रमाणात असते, त्यामुळे जर नियमितपणे जर व्यक्तीने सेवन केले म्हशीचे दूध, व्यक्तीचे वजन हे वाढायला लागते, तसेच कफदोष देखील वाढायला लागतो. म्हशीचे दूध नियमित सेवन केले तर व्यक्तीला भूक ही लागत नाही, का तर त्याचा पाचक अग्नी हा कमकुवत व्हायला लागतो, कमी कमी व्हायला लागतो, त्यामुळे इतर पोषक तत्वांची कमतरता ही शरीराला जाणवायला लागते. तर म्हशीचे दूध हे नियमित सेवनासाठी योग्य नाहीये. आता बघूया की बकरीच्या दुधाचे काय गुणधर्म आहेत. बकरीच्या दुधामध्ये देखील फॅट हे कमी प्रमाणात असते, त्यामुळे हे नियमितपणे सेवन करण्यासाठी अगदी योग्य आहे. बकरीचे दूध हे पचायला हलके आहे, त्यामुळे या दुधाने वजन वाढत नाही. शरीरात जर आळस असेल आणि आपल्याला शरीराची चपळता वाढवायची असेल तर अशा वेळी बकरीचे दूध आपण नियमितपणे सेवन करायला हवे. शरीराची ताकद देखील या बकरीच्या दुधाने वाढवली जाते. क्षयरोग, जुलाब होणे किंवा जुना कोरडा खोकला जर असेल व्यक्तीला तर बकरीचे दूध नियमितपणे सेवन करावे. आयुर्वेद शास्त्रामध्ये उंट, हत्ती, मेंढी यांचे देखील दुधाचे वर्णन आहे. ज्या ज्या प्रदेशामध्ये हे प्राणी राहतात, जसे वाळवंटामध्ये उंट आहे तिथे उंटाचे दूध हे प्यायले जातात, काही ठिकाणी हत्तीचे दूध देखील प्यायले जातात. आयुर्वेद शास्त्रामध्ये विशिष्ट औषधांसोबत विशिष्ट दूध घेण्यास सांगितलेले आहे, त्यावेळेला मात्र आपण त्या त्या दुधाचा समावेश आपल्या आहारामध्ये करू शकतो. नियमितपणे पिण्यासाठी कोणते दूध योग्य आहे हे बघूया. व्यक्तीची प्रकृती चांगली असेल, वजन व्यवस्थित असेल तर नियमितपणे पिण्यासाठी त्याने गाईच्या दुधाचाच वापर करावा. गाईचे दूध पचायला हलके असते, त्यामुळे भूक देखील व्यवस्थित लागते, पचक अग्नी देखील त्याचा चांगला राहतो. परंतु व्यक्ती चांगला असेल आणि अशांनी जर म्हशीचे दुधाचे नियमितपणे सेवन केले तर त्याचा पाचक अग्नी हळूहळू कमकुवत व्हायला लागतो.
त्यामुळे जर व्यक्ती सुदृढ असेल अशांनी गाईच्याच दुधाचे सेवन करावे किंवा बकरीचे दूध देखील आपण घेऊ शकतो, कारण बकरीच्या दुधामध्ये गाईच्या दुधापेक्षा देखील फॅट हे कमी असते आणि गुणधर्म मात्र गाईच्या दुधाप्रमाणेच त्याचे असतात. परंतु सगळ्या दुधामध्ये गाईचे दूध हे श्रेष्ठ सांगितलेले आहे नियमितपणे पिण्यासाठी. म्हशीचे दूध कोणी प्यावे? जे व्यक्ती कृश आहेत, म्हणजे अतिशय वजनाने बारीक आहे, अशक्त आहे, अशांनी म्हशीच्या दुधाचे सेवन हे करायला हवे. ज्यांना वजन वाढवायचे आहे तसेच आपल्या शरीरातील ताकद वाढवायची आहे अशांनी म्हशीचे दूध हे नियमितपणे सेवन करावे. ज्यांना झोप येत नाही, ज्यांना निद्रानाशेचा त्रास आहे अशांनी नियमितपणे रात्री झोपताना म्हशीच्या दुधाचे सेवन करावे. ज्यांचे 7 धातू क्षीण झालेले आहे, म्हणजे ज्यांच्या शरीरामध्ये रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, अस्थिमज्जा आणि शुक्र या धातूंमध्ये अशक्तपणा आलेला आहे अशांनी मात्र म्हशीच्या दुधाचे सेवन करावे. 7 धातू म्हणजे काय, तर रस म्हणजे शरीरातील जे काही लिक्विड भाग आहे तो, रक्त, मांस, मेद, मेद म्हणजे फॅट, अस्थि, अस्थि म्हणजे बोन, अस्थिमज्जा म्हणजे बोन मॅरो आणि शुक्र, शुक्र म्हणजे स्त्रियांमध्ये स्त्रीबीज आणि पुरुषांमध्ये शुक्रबीज, असे 7 धातू ज्यांचे कमकुवत झालेले आहे अशांनी मात्र म्हशीच्या दुधाचे सेवन करावे. 7 धातूंच्या पुष्टीसाठी गाईचे दूध देखील श्रेष्ठ आहे. ज्यांना कफाचा त्रास आहे, भुकेचा त्रास आहे, पचनाचा त्रास आहे अशांनी मात्र शरीरातील जे काही 7 धातू कमी झालेले आहे अशांनी देखील गाईच्याच दुधाचे सेवन करावे. अशा वेळी म्हशीच्या दुधाने त्यांची पचन क्षमता अतिशय कमी होऊ शकते. दूध पिण्याची योग्य वेळ कोणती आहे ही बघूया. जर व्यक्ती सुदृढ असेल, त्याला कोणत्याही प्रकारचा पचनाचा त्रास नसेल, कफाचा त्रास नसेल किंवा तो व्यक्ती स्थूल नसेल, वजनाने जास्त नसेल, तर अशा वेळी त्याला सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी केव्हाही दूध हे त्याचे पचन होऊ शकते, दुधाचे पचन हे होऊ शकते. परंतु व्यक्तीला जर कफाचा त्रास असेल तर अशा वेळी जर व्यक्तीने रात्रीच्या वेळी दूध घेतले तर कफाचा त्रास हा वाढू शकतो. म्हणून ज्या व्यक्तींना कफाचा त्रास आहे अशांनी दूध घेण्याचे तर टाळावेच, परंतु जर घेण्याची वेळ आलीच तर दुपारच्या वेळी मात्र दूध ते घेऊ शकतात. ज्यांना कफाचा त्रास आहे अशांनी सकाळी आणि रात्री झोपताना दूध घेण्याचे टाळावे. ज्यांना कॉन्स्टिपेशनचा, मलबद्धतेचा त्रास होतो अशांनी दूध घेण्याचे टाळावे. दमा, खोकला, सर्दी, कॉन्स्टिपेशन, अपचन असा त्रास ज्यांना वारंवार होत असतो अशांनी दूध घेण्याचे टाळावे. गाईचे दूध, म्हशीचे दूध किंवा बकरीचे दूध कधीही जेवताना घेऊ नये. जेवताना इतर पदार्थ आहारामध्ये असतात, जसे भाजी आहे किंवा पोळी आहे, यामध्ये मीठ असते आणि दूध हे कधीही मिठाच्या पदार्थासोबत खाणे हे विरुद्ध समजले जाते, हे विरुद्धान्नामध्ये मोडते. आणि यावेळी जर आपण दूध घेतले, म्हणजे जेवताना जर दूध घेतले किंवा जेवणानंतर लगेच दूध घेतले तर आपल्याला पचनासंबंधी आजार हे होऊ शकतात किंवा इतर विरुद्धान्नामुळे होणारे आजार देखील होऊ शकतात. त्यामुळे दूध घेताना हे सेपरेटच घ्यावे आणि फळ किंवा इतर पदार्थ जर आपल्याला खायचे असतील तर त्यांच्या दोघांच्याही खाण्यामध्ये 1 ते 1.5 तासाचे अंतर ठेवूनच खावे. दुधासोबत पदार्थ जे काही खाल्ले जातात त्याला विरुद्धान्न असे म्हटले जाते, म्हणजे त्याचा परिणाम आपल्या शरीरावर विपरीत असा होतो आणि आपण आजारांना बळी पडतो. दुधासोबत कोणते पदार्थ खायला नको याविषयीचा व्हिडिओ पूर्वी बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तसेच कमेंटमध्ये देखील आहे, ती तुम्ही नक्कीच बघा. कारण दूध हे खूप जण जेवणासोबत घेत असतात आणि त्यामुळे आपल्याला विविध आजार हे होऊ शकतात. त्यामुळे छोटे छोटे नियम जर दूध घेताना पाळले तर आपले आरोग्य हे चांगले राहते आणि दुधाचे जे काही गुणधर्म आहे ते आपल्या अंगी लागते. तर अशा प्रकारे हे विविध जे दूध आहे हे आपल्या शरीरासाठी आरोग्यदायी असते. फक्त आपण ते कशासोबत आणि केव्हा खातो यावर ते अवलंबून असते. तर आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. आपल्याला इतर कोणत्या आयुर्वेदाविषयी माहिती जर हवी असेल ती देखील तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. मी नक्कीच त्यावर व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल. धन्यवाद.